Gondia जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव पंचायत समितीचे गट शिक्षण अधिकारी अनिल चव्हाण यांनी एका शाळेची तपासणी करण्यासाठी 25,000 रुपयांची मागणी केल्याचा धक्कादायक बाब समोर आली. तर संबंधित संस्था चालकाने तडजोडीअंती 20,000 रुपये देण्याचं ठरलं. मात्र 20,000 रुपयाऐवजी 5,000 रुपये एका बंद लिफाफ्यात दिल्याने साहेबांना लिफाफ्याचं वजन हलकं वाटल्याने गट शिक्षण अधिकारी साहेबांनी बंद लिफाफा थेट जमिनीवर आपटला आणि रक्कम वाढवून देणार असाल तरच काम होईल अशी तंबी संस्था चालकाला दिली आहे. तर संस्था चालकाने देखील या घटनेचा व्हिडिओ तयार करत सोशल मीडियावर व्हायरल केला. मग काय, हा व्हिडिओ थेट शिक्षण राज्यमंत्री दादा भुसे हे गोंदिया जिल्ह्यात शिक्षण विभागाचा आढावा घेण्यासाठी आले असता त्यांच्या हाती लागला. या संदर्भात चौकशी करून योग्य कार्यवाही केली जाईल असा विश्वास मंत्री महोदयांनी माध्यमांच्या प्रतिनिधींना दिला. हा धक्कादायक प्रकार अर्जुनी मोरगाव पंचायत समितीमध्ये उघड झाला असून लाचलुचपत प्रतिबंध विभागाकडे सादर करण्याची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती आहे. तर दुसरीकडे राज्याचे शिक्षण मंत्री गोंदिया जिल्ह्यात शिक्षण विभागाचा आढावा घेण्यासाठी आले. हा धक्कादायक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. त्यामुळे मंत्री महोदय या विषयाला किती गांभीर्याने घेतात हे पाहण्यासारखं असेल. गोंदियाहून प्रतिनिधी अमरदीप बडगे.
असा एक कारोबार चव्हाट्यावर आला, त्याच्यामध्ये गट शिक्षण अधिकारी एका संस्था चालकाकडून 20,000 रुपयाची मागणी करतात, 5,000 रुपये ते देत आहेत आणि असा व्हिडिओ समोर आलेला आहे.
असं जर कोण करत असेल,
कारवाई होणार का?
तो व्हिडिओ जर आपण दिला, निश्चितपणे त्याची चौकशी करू.
हा जो गौडबंगाल सुरू आहे याच्यावर?
चौकशीमध्ये जे काही निष्पन्न होईल त्याप्रमाणे कारवाई केली जाईल.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.